बघा, छाया व माया यांच्याजवळ प्रत्येकी काही गुलाबाची फुलं आहेत. छाया मायाला म्हणाली, जर तू मला तुझ्या जवळची 5 फुले दिलीस तर माझ्याकडे तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या दुप्पट फुलं होतील. आता पुन्हा पुढं काय, माया छायाला म्हणाली, त्याऐवजी तू मला 5 फुले दिलीस तर आपल्या दोघीकडे समसमान फुले होतील. तर छाया व मायाकडे अनुक्रमे किती गुलाबाची फुलं आहेत असा संकीर्ण प्रश्न सोडवायचा कसा? एकदम सोपा प्रश्न आहे लेकरांनो, लक्ष द्या. इथं छाया, या छायासाठी यक्स आणि ही माया, या मायासाठी वाय, हे चलपद लक्षात ठेवा. समीकरणामध्ये यक्स म्हणजे छाया, वाय म्हणजे माया. आता गोष्टी लक्षात घ्या. टर्म कंडिशन पहिली, टर्म कंडिशन म्हणजे काय? 8 पहिली, हे यक्स आणि हे वाय इथं मांडा अशा पद्धतीने. काय म्हणते ही बघा, हे छाया मायाला म्हणाली, तू मला तुझ्या जवळची 5 फुले दिली, म्हणजे हिच्या जवळची जर समजा 5 फुले दिली तर 5 फुले हिच्या जवळची कमी होणार, म्हणजे हे फुलं हिच्या जवळचे 5 फुलं कमी झाले, हिच्याकडे येताना ते ऍड झाले. हे 5 फुलं या मायानं या छायाला दिले. बघा ही काय म्हणते, छाया मायाला म्हणाली, तू मला तुझ्या जवळची 5 फुलं दिली, म्हणजे हिच्या जवळची 5 फुलं कमी होणार, हिला 5 फुले मिळणार, म्हणून इथं अधिक इथं वजा. तर असं केल्यानं काय होणार आहे, ही छाया मायाला म्हणते की माझ्याकडे तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या दुप्पट फुलं होतील. माझ्याकडे तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या, तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या दुप्पट फुलं माझ्याकडे होतील. ही अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. गोष्टी लक्षात घ्या. काय म्हणाली ही छाया या मायाला की तू जर मला तुझ्याजवळचे 5 फुलं दिले तर माझ्याकडे तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या दुप्पट, तुझ्याकडे राहिलेल्या फुलांच्या दुप्पट म्हणून इथं कंसाबाहेर दोन. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी लेकरांनो. पुढे चला. हे यक्स अधिक 5 समोर हे दोन कंसातील पदाला गुणिला 2 गुणिला वाय 2 वाय वजा बेपंच 10. आता यक्स कडे येताना हे 2 वाय वजा स्वरूपात, या वजा 10 कडे जाताना हे अधिक 5 वजा 5 अशा स्वरूपात. यक्स वजा 2 वाय बराबर ही वजा 10 वजा 5. काय करायचं? दोन्ही संख्या वजा असतील तर करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. म्हणजे हे समीकरण 1 प्राप्त झालं पहिल्या अटीनुसार. आता दुसरी अट, there are second term म्हणजे टर्म कंडिशन लक्षात घ्या. टर्म कंडिशन दुसरी म्हणजे दुसरी अट काय? आता ही काय म्हणते बघा. छाया माया छायाला म्हणाली, माया कोण? ही वाय, हे इथं मांडा वाय, वाय इथं मांडा बराबर चिन्ह. माया छायाला म्हणाली, हे थोडं इकडे घ्या सर, ही माया इथं बराबर चिन्ह या छायाला म्हणाली, माया छायाला म्हणाली त्याऐवजी तू मला 5 फुले दिलीस. ही माया लक्षात घ्या, या छायाला म्हणाली की तू जर मला 5 फुले दिलीस म्हणजे हिच्याजवळची 5 फुलं हिला द्यायची म्हणून इथं हिच्याजवळची 5 फुलं कमी होणार, हिला मिळणार म्हणून अधिक 5 होणार. तर काय होणार? आपल्या दोघीकडे समसमान फुलं होतील असं ही माया छायाला म्हणाली. ह्या गोष्टी लक्षात घ्या. मग आता ह्या समीकरणाची सोडवण करा, जसं की वाय अधिक 5 बराबर यक्स वजा 5. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. मग आता काय करा की या अधिक 5 कडे येताना हे वजा 5 अधिक स्वरूपात, या यक्स कडे जाताना हे वाय वजा स्वरूपात. हे समीकरण दुसरं आम्हाला प्राप्त झालं. इथं लक्षात घ्या गोष्टी, हे समीकरण दुसरं प्राप्त झालं. वाटल्यास इथं बेरीज करून टाका, 5 आणि 5 10 बराबर यक्स वजा वाय, हे समीकरण दुसरं प्राप्त झालं. मग आता समीकरण 2 मधून गोष्टी लक्षात घ्यायला, समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करा. समीकरण 2 कोणतं? तर 10 बराबर किंवा यक्स वजा वाय बराबर 10, समीकरण 2. याच्यामधून हे समीकरण 1 वजा करायचं म्हणजे यक्स वजा 2y बराबर वजा 15 हे समीकरण वजा करायचं. म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह. मग आता चिन्हाजवळचं चिन्ह लेकरांनो कंसामध्ये बंदिस्त करा, असा गणितीय गुणधर्म म्हणून वजा गुणीला वजा अधिक बनते हे चिन्ह. इथं वजा चिन्ह, आता हे परस्परांना लागून दोन चिन्ह आले असतील तर एक चिन्ह कंसामध्ये बंद करा, हा गणितीय गुणधर्म. मग त्या न्यायनीतीनुसार वजा गुणीला वजा काय होणार? अधिक होणार. आता इथं हे एक्स अधिक आहेत, हे वजा आहेत, एक्स एक्स याचा कपात झाली, काटा निघाला. ओके, मग आता इथं वजा वाय अधिक 2 वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडायचं. म्हणजे अधिक 2 वाय मधून वजा वाय, याचं उत्तर काय येणार? वाय येणार. 2 वाय मधून वाय वजा म्हणजे एकच वाय राहिला असा त्याचा अर्थ. समोर ही बेरीज 15 10 25, वाय म्हणजे याचा अर्थ काय तर या मायाजवळ 25 फुलं, 25 फुलं, या मायाजवळ 25 फुलं. आता प्राप्त झालेल्या वायची किंमत समीकरण कुठं टाकता? समीकरण 2 मध्ये टाका. समीकरण 2 मध्ये वायची किंमत समीकरण 2 मध्ये वायची किंमत ठेवा. गोष्टी लक्षात घ्या, कशी ठेवायची सर? समीकरण 2 आहे एक्स वजा वाय आणि बराबर 10, हे समीकरण 2. वायची किंमत किती? 25 आहे. एक्स वजा 25 बराबर 10 असं काही ते समीकरण बनल. एक्स बराबर 10 कडे जाताना हे 25 अधिक स्वरूपात एक्स बराबर ही बेरीज 35. एक्स बराबर 35 याचा अर्थ या छायाकडं 35 फुलं. ह्या अशा काही गोष्टी, प्रश्न काही लय मोठा भल्ला लंबी लचक दिला म्हणून काही अवघड असेल असा काही मनाचा भ्रम करायची गरज नाही. प्रश्न होता की छाया मायाकडे अनुक्रमे किती गुलाबाची फुलं आहेत, त्याचं उत्तर 35 25. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. लक्षात घ्या, आम्ही दररोज असे प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावानं सोपा बनतो, हे त्रिवार सत्य. दररोज अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.